बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या महत्त्वाच्या बातमीनं. हिंदी चित्रपट आणि चर्चेत असलेला छावा चित्रपटाला करमुक्त करण्यासाठी मागणी होतीये. ही मागणी अव्यवहार्य असली तरी त्या आडून होणारे राजकारण सुस्पष्टपणे भावनिक असल्याचं समोर येत आहे. छावा करमुक्त करण्याची मागणी अर्धवट माहितीच्या आधारावर भावनिक राजकारण.
छत्रपति शिवाजी महाराज को शेर कहते हैं और शेर के बच्चे को।
पर अपनी सोच जिंदा छोड़ गया.
छत्रपती संभाजीराजांच्या पराक्रमाची गाथा मांडणारा लक्ष्मण उतेकर यांचा चित्रपट छावा देशभरात चर्चेत आहे. या चित्रपटाच्या पोस्टनं समाज माध्यम वापून टाकलंय. हा चित्रपट हिंदीत असून विकी कौशल आणि रश्मिका मंदाना या जोडीनं अभिनयातून अनेक प्रसंग जिवंत केलेत. असा चित्रपट अधिकाधिक लोकांना पाहता यावा म्हणून हा चित्रपट करमुक्त करावा अशी मागणी होतीये.
महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्र धर्म जागवावा हा आपला सगळ्यांच्या समोरचा एक व्रत घेण्याचा, शपथ घेण्याचा दिवस असतो. आणि महाराष्ट्र म्हणजे काय, तर महाराष्ट्र धर्म. आपण सगळेजण सर्व जाती धर्माचे एक आहोत, हे आपलं स्पिरिट आहे, हा आपला संस्कार आहे. आणि याच निमित्तानं आज छावा चित्रपट जो आहे, या छावा चित्रपटाला सरकारने टॅक्स फ्री करावं, ही देखील आमची आज शिवजयंतीच्या निमित्तानं एक नम्र स्वरूपाची शासनाला विनंती.
तो चित्रपट खरोखर तुम्ही म्हणताय तसं टॅक्स फ्री करायला पाहिजे, करतील का नाही काही भाग आहे तिरस्काराचा भाग आहे. आरक्षण असो, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी यांचे काही चरित्रावरती काही विषय असो, तिरस्कारानं भरलेले असतात काही काही, त्यामुळं करतील का नाही ही मात्र शंका आहे, पण करायला पाहिजे.
मात्र ही मागणी किमान महाराष्ट्रात तरी व्यवहार्य नाही. कारण का व्यवहार्य नाहीये आपण पाहतोय. जीएसटी लागू झाल्यापासून महाराष्ट्रानं करमणूक कर रद्द केलाय. आता महाराष्ट्रात करमणूक कर हा अस्तित्वातच नाहीये. करमणूक कराच्या ऐवजी जीएसटी लागू आहे.
चित्रपटाच्या प्रत्येक तिकिटातून प्रेक्षक जीएसटी अदा करतायत. चित्रपटावर जीएसटी माफ होऊ शकत नाहीये. जीएसटी वसुली राज्य आणि केंद्र करत असल्यानं करमाफी गुंतागुंतीची आहे.
मोठ्या प्रमाणात ही मागणी होतीये की हा सिनेमा टॅक्स फ्री करा, पण मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो की इतर राज्य ज्यावेळेस टॅक्स फ्री करतात त्यावेळेस जो करमणूक कर आहे तो एंटरटेनमेंट टॅक्स त्या ठिकाणी माफ करत असतात. महाराष्ट्राने 2017 सालीच निर्णय घेतला आणि महाराष्ट्रामध्ये करमणूक कर हा आपण नेहमी करता रद्द केलेला आहे, त्यामुळे आपल्याकडे करमणूक कर नाही आणि म्हणून अशा प्रकारची माफी देण्याकरता तो करच आपल्याकडे नाही आहे.
दरम्यान राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार किरण सामंत यांनी विद्यार्थ्यांना छावा पाहण्याकरता 50% सवलत द्या अशी मागणी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे केली आहे. एकूणच राज्यातल्या कररचनेचा अभ्यास नसताना छावा या हिंदी चित्रपटाला करमुक्त करण्याची मागणी गैरलागू ठरते. मात्र राज्यात राजकारणाचा मुद्दा म्हणून तिचा वापर होऊ शकतो. संभाजीराजांच्या जीवनावरील चित्रपट करमुक्त करण्याची मागणी महायुती सरकारनं नाकारल्याचा प्रचार हा झाला तरी तसा प्रचार खोटाच असेल. Bureau report, Jai Maharashtra news.